Guys, welcome to blog channel. आज आपण चाललोय शर्दीना. लय दिवसातून आपला ब्लॉग येत आहे बघा. सातबाराला चाललेले, नंतर नाही आपण आपली वासरा. लय दिवसातून आज व्हिडिओ टाकतोय. मौला झाल्यावर शर्दीना आपली शान घेऊन. चला मग भेटू आपण. मेन आमचा माणूस आहे बघा, अरुण काटावलाय. आता आपला पायरा आलेला आहे वायलवाल्यांचा. ते आपली गाडी अपरिचित जोडी पिस्टन आणि सातबारा आजच्या मैदानासाठी सज्ज झालेत. बैल आता मस्त रंगून घेतल्यात. हे आमचा बटर रोमायब्या बघ हत्यार. काय आता शर्यत आपली जमलेली आहे. आमच्या बैल काढलेत आपलं सातबारा आणि पिस्टन. मऊच्या अड्ड्यात रास भरला अड्डा. झुपडी कशी आहे? लय दिवसातून अर काढला का?
काय झाली? तो डेंजर सुटला. ह्यो पका मारतोय, पका मारतो तो.
काय काला काय करताय?
एकाच्याच हातावर
काय करताय? पक्का मारताय करताय.
झुपाट तुटला. झुपडी चालू, झुपडी.
गाईज आता चुकून घेतो आम्ही. स्वतः मालक लव मात्रे वयाल यांच्या हस्ते झुपवान जोडी. स्वतः मालक. निघताय गाडी, निघताय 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 गाडी. हेच फायनली शरद पहिली विन झालेले आहेत. हा बघा, एवन जोडी विन. नाही बैल धर.
हॅलो.
गेलं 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 गेलं.
गेली.
गाईज, वासराशी सुद्धा शर्यत झालेली आहे दुसरी. वासरा कुठे आहे ना आता बघायला लागतील. हम्म, किधर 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 मिलेगा वासरू?
अरे म्हणलं.
हा, मिल गया. दुसरी शर्यत सुद्धा झालेली आहे आपली. हे बघा, माझ्याकडे कुठे वासरेन. दुसरी शर्यत झाली. काय तर दोन शर्ती झालेले आहेत, तिसरी शर्यत पण जमले. हे आपले आणलेले पेरद्याला बटर आणि पिस्टन. हे आपली शान. हे सातबारा काय बोलतो?
दोन गुलालाचे मानकरी आज आणि तिसऱ्या गुलालासाठी आता सज्ज जोडी.
सज्ज सज्ज गाडी. हे पब्लिक किंग पिस्टन.
ही गाडी आता वीस बोलले नो गॅरंटी.
फटाकडे वाजू.
बोल.
तिसरी शरद सुद्धा विन झालेलं आहे आपण आता फोटो करायचा आपण काय हे बघ. ए अरे आम्हाला बघ या मला गेला तिकडे गेला. संतोषी माते की. हाय गाईज, शर्यती जिंकल्यामुळं आज अं, मिरवणूक आहे वायाला ना. आम्हाला पण माहित नव्हतं, आम्ही आलो वायाला बैल घेऊन आलो सातबाराला. त्यांचं हे काय मिरवणूक आहे, बँड वगैरे आणल्यात, तसं बघूया आपण. तसंच मावशी आलो शर्दीशी आणि आता मिरवणूक आलो बघा. बघ जोरात मिरवणूक आहे आज. पिस्टन आणि याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. ए सातबारा. हे स- तुषार हा बघ आमचे मामा. काही आता बँजो वगैरे मिरवणूक वगैरे झाली, आता बांधून घेतोय ना बघा. हे पाणी आहे ना याला, पाणी बस बघतो बघा.
पिस्टनला बांधून घेतला मस्त एक नंबर सोय पिस्टनशी. तुम्ही लहू म्हात्रेची दावण, मला दावण दाखवतो मी, आपल्या दादाची दावण दाखवतो. ए दादा, नाव काय? नावा का माहित नाही. चार वाजता येईन चांगल्या, तर टॉपच्या वाजता येईन.